Thank you. Brihanmumbai महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभाग आयोजित ऑनलाईन अध्यापन वर्गामध्ये कन्नवारनगर मनपा मराठी माध्यमिक शाळेतील मी श्रीमती तहसीन कामरान सय्यद आपले सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन मधील प्रकरण क्रमांक एक ते पाच यामधील कृतीपत्रिका आराखडा यातील प्रश्न क्रमांक दोन ब मधील काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण घटकनिहाय गुण विभागणी काय आहे याचा अभ्यास करूया. तर बघा, अनुवंशिकता व उत्क्रांती हे प्रकरण आपलं पहिलं आहे. यामध्ये या प्रकरणाला तीन गुण दिलेले आहेत आणि विकल्पासह पाच गुण दिलेले आहेत. त्यानंतर प्रकरण दुसरा सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक याला चार गुण चार गुण दिलेले आहेत आणि विकल्पासह सहा गुण दिलेले आहेत. त्यानंतर पुढचं जे प्रकरण आहे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन याला गुण आहेत पाच, विकल्पासह सात गुण आहेत. चौथं आपलं जे प्रकरण आहे पहा, पर्यावरणीय व्यवस्थापन याला देखील पाच गुण दिलेले आहेत आणि विकल्पासह सात गुण दिलेले आहेत. पाचवं जे प्रकरण आहे हरित ऊर्जेच्या दिशेने याला देखील चार गुण आहेत आणि विकल्पासह सहा गुण आहेत. पुढचं जे प्रकरण आहे प्राण्यांचे वर्गीकरण याला गुण आहेत चार, विकल्पासह सहा गुण. ओळख सूक्ष्मजीवाची हे सातवं प्रकरण आहे आपलं, याला देखील चार गुण आहेत आणि विकल्पासह सहा गुण दिलेले आहेत. पेशी विज्ञान व तंत्रज्ञान आठवं प्रकरण याला देखील चार गुण आहेत आणि विकल्पासह सहा गुण आहेत. नववं प्रकरण आहे पहा सामाजिक आरोग्य चार गुणाचा आहे, विकल्पासह सहा गुणाचा आहे. आणि शेवटचं जे प्रकरण आहे आपलं आपत्ती व्यवस्थापन याला गुण आहे तीन आणि विकल्पासह पाच गुण आहेत. अशा प्रकारे एकूण गुण चाळीस होतात आणि विकल्पासह साठ गुण होतात. आता त्यानंतर कृतीपत्रिकेतील प्रश्न क्रमांक दोन ब यात दोन गुणांचे एकूण पाच उपप्रश्न विचारले जातात. त्यापैकी आपल्याला कोणतेही तीन उपप्रश्न सोडवायचे असतात आणि या प्रश्नामध्ये दोन प्रश्न हे जीवशास्त्रावर तर दोन प्रश्न हे पर्यावरणशास्त्रावर आधारित असतात, हे मात्र लक्षात असू द्या. मग त्यानंतर या प्रश्नांमध्ये आपल्याला काय काय विचारलं जाऊ शकतं ते आता आपण यामध्ये पाहूया.
नियम, व्याख्या, तत्वे थोडक्यात टिपा द्या, ओघ तक्ते, तक्ते पूर्ण करा, फरक स्पष्ट करा, गुणधर्म, वैशिष्ट्ये, उपयोग, फायदे, परिणाम लिहा. संकल्पनेवर, प्रक्रियेवर आधारित उदाहरणे देखील या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर पहिलं प्रकरण पहा आपलं, अनुवांशिकता व उत्क्रांती. आता या प्रकरणामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे पहा, व्याख्या लिहा. यामध्ये अनुवंशिकता, प्रतिलेखन आणि भाषांतर अशा प्रकारचे तीन व्याख्या आहेत, परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये कुठल्याही दोन व्याख्या इथे विचारल्या जाऊ शकतात, प्रत्येकी दोन मार्कासाठी. अनुवंशिकता, आता याची व्याख्या आपल्याला माहीतच आहे. एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकाद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे अनुवंशिकता होय. जैविक लक्षणे आपल्याला माहिती आहे की जी शारीरिक आणि मानसिक अशा प्रकारची जी लक्षणे आहेत जनुकामार्फत ती पुढच्या पिढीमध्ये संक्रमित होण्याची जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेला आपण अनुवंशिकता असं म्हणतो. त्यानंतर पुढचं आहे पहा प्रतिलेखन. याची व्याख्या डी एन ए वरील न्यूक्लियोटाइडच्या क्रमवार रचनेनुसार आर एन ए तयार करण्याच्या या प्रक्रियेलाच प्रतिलेखन असे म्हणतात. आपल्याला माहिती आहे की डी एन ए जो धागा आहे त्यावरील न्यूक्लियोटाइडच्या जी क्रमवार रचना आहे आणि त्या रचनेनुसार आर एन ए तयार करण्याची जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेलाच प्रतिलेखन असे म्हणतात. पुढचं आहे पहा भाषांतर. एम आर एन ए वर असा कोडॉन असतो, त्याला पूरक क्रम असलेला अँटीकोडॉन धारण केलेले टी आर एन ए प्रथिन संश्लेषण करण्यासाठी रायबोझोममध्ये आणला जाणे या क्रियेला भाषांतर असे म्हणतात. तर अशा प्रकारे व्याख्या, एक व्याख्येला एक मार्क असतो. अशा प्रकारच्या दोन व्याख्या तुम्हाला दोन मार्कासाठी विचारले जाऊ शकतात. त्यानंतर याच प्रकरणातला दुसरा प्रश्न आहे पहा, अनुवंशिकता म्हणजे काय हे सांगून अनुवंशिक बदल कसे घडतात हे स्पष्ट करा. आता आधी आपण अनुवंशिकतेची व्याख्या लिहिली आहे पहिल्या प्रश्नामध्ये आणि यात देखील आपल्याला अनुवंशिकता म्हणजे काय म्हणजे इथे देखील आपल्याला याची व्याख्या लिहावी लागणार आहे. जर का तुम्हाला व्याख्यामध्ये अनुवंशिकता विचारलं असेल तर दुसरा प्रश्न तुम्हाला असा विचारला जाणार नाही. तर इथे देखील आता आपल्याला व्याख्या लिहायची आहे बघा. एका जनक पिढीतील जैविक लक्षणे जनुकाद्वारे पुढच्या संततीच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे अनुवंशिकता होय.
त्यानंतर आता हे जे अनुवंशिक बदल आहे त्याची बदल होण्याची जी कारणे आहेत ती आपल्याला इथे लिहावी लागेल. उत्परिवर्तन. मग आता उत्परिवर्तन म्हणजे काय की अचानक एखाद्या कारणाने जनक पिढीतील डी एन ए मध्ये बदल घडला तर अनुवंशिक बदल होतात. युग्मके तयार होताना अर्धगुणसूत्री विभाजन प्रक्रियेत जनुकांची सरमिसळ होते, त्यामुळेही अनुवंशिक बदल घडून येतात. तर अशा प्रकारे याची कारणे देखील इथे आपल्याला लिहावी लागेल. अशा प्रकारे इथे आपल्याला दोन मार्क मिळू शकतात. त्यानंतर याच प्रकरणामधला महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, अवशेषांगे म्हणजे काय हे सांगून मानवी शरीरातील काही अवशेषांगांची नावे लिहा व तीच अवशेषांगे इतर कोणत्या प्राण्यासाठी उपयुक्त आहेत हे लिहा. आता लक्षात ठेवा की आपले जे उत्तर आहे ते नेहमी मुद्देसूद असणं आवश्यक आहे. मुद्दे हे एका खालोखाल असणे आवश्यक आहे आणि यामध्ये कुठलेही चार मुद्दे आपल्याला आवश्यक आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा पहा, अवशेषांगे हे सजीवांच्या शरीरातील अवयव असतात, परंतु ते ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या अवस्थेत असून निरुपयोगी असतात. आपल्याला माहिती आहे की सजीवाच्या शरीरामधले मध्ये असे अवयव आहेत की ते आपल्याला निरुपयोगी आहे. हा प्रश्न अधिक आपण पुढच्या प्रश्नामध्ये आणखीन याचं उत्तर आपण सविस्तर पाहूया. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे पहा, यामध्ये नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने ही इंद्रिये नाहीशी होण्याच्या मार्गाला लागलेली असतात, परंतु अशी निरुपयोगी इंद्रिये नाहीशी होण्यासाठी हजारो वर्षे लागतात. तिसरा मुद्दा आहे पहा, एका प्राण्याच्या शरीरात असणारी अवशेषांगे दुसऱ्या प्राण्याच्या शरीरात उपयुक्त अशा अवयवांच्या स्वरूपात असतात. एका सजीवातील असा अवयव त्या सजीवातील जरी काही कार्य करत नसला तरी दुसऱ्या सजीवात तो कार्यरत असतो. मग त्यातला त्यातलं हे उदाहरण आहे पहा, आंत्रपुच्छ हे मानवासाठी अवशेषांगे आहे, कारण मानवी शरीरात निरुपयोगी असते, पण रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी ते आवश्यक व कार्यक्षम अवयव आहे. मानवाला पुढचा मुद्दा आहे, मानवाला अवशेषांगाच्या स्वरूपातील निरुपयोगी असणारे कानाचे स्नायू देखील हे पण माकडांमध्ये जर का आपण याचा विचार केला तर त्यांना कान हलवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो, पण मानवाला हा अवयव निरुपयोगी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, तोच प्रश्न आहे पण वेगळ्या पद्धतीने इथे आपल्याला विचारला गेला आहे. पुढील आकृत्या ओळखून नावे लिहा, आकृत्यातील अवयवांना काय म्हणतात. परत जर का तुम्ही नीट आकृत्या पाहिल्या तर यामध्ये आपल्याला कळेलच की सर्व काय आहेत, अवशेषांगे आहेत. पहिल्या चित्रामध्ये आपल्याला कानाचे स्नायू, दुसऱ्या चित्रात अक्कलदाढ वगैरे, माकड हाड आणि आत्ता जे उदाहरण आपण जे पाहिलं आंत्रपुच्छ, जे मानवाला उपयुक्त नाही. तर अशा प्रकारचा प्रश्न देखील यावरती तुम्हाला विचारला जाऊ शकतो. चित्र दिलेली असतील आणि त्याची नावं मात्र तुम्हाला लिहावे लागले लिहावे लागतील. त्यानंतर पुढचा यातील प्रश्न आहे पहा, तक्त्यातील मोकळ्या जागा भरा. अशा प्रकारचा तक्ता तुम्हाला दिला जाऊ शकतो दोन मार्कासाठी. आणि लक्षात ठेवा की हा तक्ता आपल्याला पेन्सिलनच काढायचा असतो आणि जी उत्तरं आहे किंवा आतला जो आतला जो भाग आहे तो सर्व आपल्याला पेनाने लिहावा लागतो. आणि जे उत्तर आपण लिहिलेलं आहे त्या उत्तराला आपण अधोरेखित करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपलं उत्तर हे ठळक दिसेल. अशा प्रकारे हा प्रश्न तुम्हाला दोन मार्कासाठी इथे विचारला जाऊ शकतो. त्यानंतर प्रकरण दुसरं आहे पहा, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक. यामध्ये फरक स्पष्ट करा, सूत्री विभाजन, अर्धगुणसूत्री विभाजन. फरक लिहित असताना लक्षात ठेवा बाळांनो की आपले जे फरक आहेत ते नेहमी समोरासमोर आले पाहिजेत आणि ठळक व्यवस्थितपणा त्यामध्ये असला पाहिजे. एक फरक लिहिला की एक ओळ सोडणे आणि त्यानंतर दुसऱ्या ओळीमध्ये दुसरा फरक, नंतर एक ओळ सोडणे, अशा पद्धतीने हे फरक स्पष्ट करा, व्यवस्थित लिहिले पाहिजेत. आता सूत्री विभाजनामध्ये पहिला जो फरक आहे पहा, एका जनक पेशीपासून दोन जन्म पेशी तयार होतात. त्यानंतर अर्धगुणसूत्रीमध्ये काय मग की बाबा एका पेशीपासून चार जन्म पेशी इथे तयार होतात. त्यानंतर दुसरा फरक आहे, सूत्री विभाजनाची जी पूर्वावस्था असते ती जास्त काळाची नसते, मात्र अर्धगुणसूत्री विभाजन हे पूर्वावस्था याची जास्त काळाची असते. त्यानंतर पुढचा जो फरक आहे, सूत्री विभाजन काय पेशी आणि मूल पेशी अशा दोन्हीमध्ये देखील असते, मात्र अर्धगुणसूत्री विभाजन काय पेशीत होत नाही, तर ते केवळ मूल पेशीत पेशीतच होत असते. चौथं जे फरक आहे पहा, या प्रकार या प्रकारचे पेशी विभाजन वाढ आणि विकासासाठी आवश्यक असते. कोणते? सूत्री विभाजनामध्ये. त्यानंतर अर्धगुणसूत्रीमध्ये या प्रकारचे पेशी विभाजन युग्मके तयार करण्यासाठी असते. म्हणजे अशा प्रकारचे चार फरक जर का तुम्ही व्यवस्थित लिहिले तर तुम्हाला इथे दोन मार्क मिळू शकतात.
याच प्रकरणातला पुढचा प्रश्न आहे पहा, पुढील आकृतीला नावे द्या. अशा प्रकारची आकृती तुम्हाला दिली जाईल आणि त्या आकृतीला तुम्हाला फक्त नावे द्यायची असतात. प्रत्येक नावाला अर्धा याप्रमाणे दोन मार्क तुम्हाला या आकृतीला असतात. आकृती तुम्हाला इथे काढायची असते आणि त्या आकृतींना नावं द्यायची असतात, किंवा फक्त तुम्हाला आकृती काढा असा देखील प्रश्न इथे तुम्हाला विचारला जाऊ शकतो. इथे तुम्हाला साधे द्विविभाजनमध्ये अमिबा दिसतोय, इकडे फुलांच्या अंतरंगमध्ये पण फुलाची आकृती दिसते, किंवा इथे देखील फक्त फुलाची आकृती दिली जाईल आणि नावं तुम्हाला मात्र यामध्ये लिहायची असतात. त्यानंतर पुढचं प्रकरण आहे पहा, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन. यामधला हा महत्त्वाचा प्रश्न मला वाटतोय. I V F ही संकल्पना स्पष्ट करा. आता I V F म्हणजे काय हे आधी आपल्याला इथे लिहावं लागेल. तर इन विट इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच शरीराबाहेर फलन याचा अर्थ आहे. आता पुढे पुढचा जो मुद्दा आहे पहा की आधुनिक वैद्यकशास्त्रातील हे तंत्रज्ञान ज्यांना मूल हवे आहे अशा अपत्यहीन दाम्पत्यांसाठी वापरण्यात येते. ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी I V F ही हे तंत्रज्ञान वापरले जाते. पुढचा मुद्दा आहे पहा, शुक्रपेशींचे अल्प प्रमाण अंडपेशी अंडनलिकेमध्ये प्रवेश करण्यात असलेले अडथळे या कारणांवर मात करण्यासाठी हे तंत्र वापरतात. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, मातेची अंडपेशी बाहेर काढून ती काच नलिकेत ठेवली जाते, त्यावर पित्याच्या शुक्रपेशी सोडून काच नलिकेत काच नलिकेतच फलन केले जाते. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे पहा, हे फलित झालेले युग्मनज नंतर मातेच्या गर्भाशयात रोपण केले जाते. अशा तंत्राने अपत्य प्राप्ती करता येते. तर अशा प्रकारचे चार मुद्दे इथे आवश्यक आहे, प्रत्येकी अर्धा मार्क. याच प्रकरणातला पुढचा जो प्रश्न आहे पहा, फरक स्पष्ट करा, द्विविभाजन आणि बहुविभाजन. यामध्ये देखील तुम्हाला प्रत्येकी चार मुद्दे चार मुद्दे तुम्हाला इथे लिहावे लागतील. कुठलेही चार मुद्दे जर का तुम्ही इथे लिहिले तर दोन मार्क तुम्हाला सहजच मिळू शकतात. मग द्विविभाजनमध्ये काय होतं, यामधला पहिला फरक की एका सजीवापासून दोन सजीव निर्माण होतात, त्याला आपण द्विविभाजन असं म्हणतो. तर बहुविभाजनामध्ये काय होतं की एका सजीवापासून एकाच वेळी अनेक नवे जीव निर्माण होतात, त्यालाच आपण बहुविभाजन असं म्हणतो. दुसरा फरक आहे पहा, सुरुवातीसच पेशीद्रव्यांचे आणि केंद्रकाचे विभाजन यामध्ये होते द्विविभाजनामध्ये. तर बहुविभाजनामध्ये काय होतं की अगोदर विभाजन केवळ केंद्रकाचे असते केंद्रकाचे होते आणि आधी पेशीद्रव्य विभाजित होत नाही.
त्यानंतर तिसरा जो फरक आहे पहा की द्विविभाजनाचा अक्ष उभा, आडवा किंवा कोणत्याही अक्षात म्हणजेच साधा असतो. आपल्याला माहिती आहे की आपण उदाहरणामध्ये अमिबा आपल्या आकृतीमध्ये पाहिलं आपण मागच्या प्रश्नामध्ये. त्यानंतर बहुविभाजनाचा नेमका अक्ष नसतो, त्याच्या विरुद्ध इकडे आहे. त्यानंतर चौथा जो फरक आहे पहा की संरक्षक पुटी निर्माण होत नाही. द्विविभाजनामध्ये आपल्याला माहिती आहे की यामध्ये कुठल्या प्रकारच्या पुटी इथे निर्माण होत नाही, मात्र बहुविभाजनाच्या अगोदर सजीव संरक्षक पुटी इथे निर्माण करतो. पाचवा मुद्दा आहे पहा, द्विविभाजन अनुकूल परिस्थितीत केले जाते, तर बहुविभाजनामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये बहुविभाजन प्रतिकूल परिस्थितीत केले जाते. तर अशा प्रकारचे चार मुद्दे इथे आवश्यक आहेत. याच प्रकरणातला पुढचा प्रश्न आहे पहा, फरक स्पष्ट करा. एक युग्मजी जुळे आणि द्वियुग्मजी जुळे हे देखील फरक स्पष्ट करा, तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. यामध्ये पहिला जो फरक आहे, एकच युग्मनजापासून निर्माण होणारी जुळे अपत्ये म्हणजे एक युग युग्मजी जुळे होय, तर दोन निरनिराळ्या युग्मनजांपासून निर्माण होणारी जुळे अपत्ये म्हणजे द्वियुग्मजी जुळे होय. तर पुढचा जो फरक आहे पहा यामध्ये की एक युग्मजी जुळे हे एकच अंडपेशीपासून तयार होतात, तर द्वियुग्मजी जुळे दोन भिन्न अंडपेशीपासून तयार होत असतात. पुढचा फरक आहे पहा यामध्ये, दोन्ही अपत्यांचे लिंग एकच असते. इकडे दोन्ही अपत्यांचे लिंग एक किंवा भिन्नही असू शकतात. त्यानंतर पुढचा फरक आहे, एक युग्मजी जुळेमध्ये जनुकीय दृष्ट्या एक युग्मजी जुळे तंतोतंत एक समान असतात, तर जनुकीय दृष्ट्या द्वियुग्मजी जुळे तंतोतंत एक समान नसतात. तर अशा प्रकारची चार फरक इथे जर का तुम्ही लिहिली तर तुम्हाला दोन मार्क सहजच मिळू शकतात. त्यानंतर पुढचं प्रकरण पहा, पर्यावरणीय व्यवस्थापन. यामध्ये पहिला प्रश्न आहे, जाधव मोलाई पायंगाच्या गोष्टीतून आपणास काय बोध मिळतो? आता ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीतच आहे की जाधव मोलाई पायंग हा तसे पाहिला तर सामान्य आणि गरीब माणूस होता. केवळ कामगार असलेल्या पायंगांना पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन याची जाण होती. यासाठी त्यांनी एकट्याच्या हिमतीवर तेराशे साठ एकर क्षेत्रात जंगल तयार केले आणि यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. यावरून साध्या माणसाला देखील चमत्कार करता येतो हे त्यांनी दाखवून दिले.
मग अनेक माणसे मिळून अख्खे जंगल नष्ट करू शकतात, पण एका माणसाने मात्र मनात आणले तर त्याला अख्खे जंगल निर्माण करता येते. हे महत्त्वाचे सत्य जाधव मोलाई पायांगाच्या गोष्टीतून आपल्याला समजते आणि या गोष्टीतून याचा बोध होतो. आणि अशा प्रकारे आपण देखील काय करू शकतो, अनेक झाडं लावून पर्यावरणाचं संरक्षण करू शकतो. पुढचा यामध्ये प्रश्न आहे पहा, काही चिन्ह तुम्हाला अशी दिली जातील आणि ही चिन्ह संकेत काय सांगतात त्या आधारे तुमची भूमिका लिहा. तर पहिलं जे चिन्ह आहे पहा, हे जे चिन्ह तुम्हाला दिसते हे चिन्ह आपल्याला कपात, पूर्ण वापर व पुनर्चक्रीकरण या प्रक्रिया दाखवते. तर नैसर्गिक साधन संपत्तीचा अपव्यय टाळावा हे या चिन्हातून आपल्याला समजते. जो आपण वापर करतो तो नेहमी कुठल्याही गोष्टीचा वापर कमी करण्यात यावा आणि जर का एखादी गोष्ट एखाद्या टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारचं पुनर्वापर एखाद्या गोष्टीचा आपण इथे करू शकतो, एखाद्या पदार्थाचा करू शकतो आणि पुनर्चक्रीकरण या प्रक्रिया या चिन्हामध्ये दाखवली जाते किंवा समजते आपल्याला. पुढचं जे चिन्ह आहे पहा की हे चिन्ह आपल्याला पाणी वाचवा असे संदेश देते. त्यानंतर पुढचं चिन्ह आहे सौर ऊर्जेची कास धरा हा संदेश या चिन्हातून आपल्याला मिळतो. तर यावर यावरील आपली जी भूमिका आहे, आपली भूमिका काय असू शकेल, मग वरील सर्व चिन्ह जी आहे सर्व पर्यावरणस्नेही द्योतक आहेत. पहिल्या चिन्हावरून नैसर्गिक साधन संपदाचा विनियोग योग्य प्रकारे व्हावा हे समजते. तर यामध्ये आपली अशी भूमिका आपण यामध्ये लिहू शकतो. त्यानंतर यामध्ये पुढचा जो प्रश्न आहे पहा, पर्यावरणावर परिणाम करणारे घटक लिहा. आता पर्यावरणावरती जे परिणाम करणारे घटक आहेत ते आपल्याला माहिती आहे की जैविक आणि अजैविक घटक या दोन्ही गोष्टी पर्यावरणावर परिणाम करत असतात. यात काही घटक नैसर्गिक आहेत तर काही मानवनिर्मित आहेत. तर जैविक घटकांमध्ये सजीवांच्या विविध आंतरक्रिया पर्यावरणावर परिणाम घडवून घडवून आणत आणत असतात. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे पहा की मानवाच्या ज्या कृती आहेत जसे की जंगलतोड, औद्योगिकरण, नागरीकरण इत्यादी पर्यावरणावर खूप मोठा आणि घातक असा परिणाम होत असतो. हे आपल्याला माहिती आहे की <clears throat> दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि त्यासाठी मानवाच्या ज्या कृती आहे जंगलतोड, औद्योगिकरण म्हणजे विविध कारखाने आपण इथे पाहतो, नागरीकरण नागरीकरणासाठी जंगलतोड वगैरे होत आहे, तर त्यासाठी की या सर्व गोष्टींचा पर्यावरणावरती खूप मोठा आणि असा घातक परिणाम यामध्ये होऊ शकतो. पुढचा जो मुद्दा आहे पहा, नैसर्गिक आपत्तीमुळे देखील पर्यावरणावर परिणाम होतो. मग नैसर्गिक आपत्ती म्हणजे कोणती, की आपल्याला माहिती आहे की भूकंप, चक्रीवादळ, वणवा, ढगफुटी, दुष्काळ अशा कारणांनी देखील या सर्वांचा परिणाम पर्यावरणावर होत असतो. तर हे झाले महत्त्वाचे पर्यावरणावर परिणाम करणारे घटक. यामध्ये देखील तुम्हाला चार मुद्दे जर का तुम्ही लिहिले तर दोन मार्क तुम्हाला इथे मिळू शकतात. त्यानंतर पुढचं प्रकरण पहा, हरित ऊर्जेच्या दिशेने पाचवं प्रकरण आहे आपलं. त्यामध्ये अशा प्रकारची एक आकृती, अपूर्ण आकृती तुम्हाला दिली जाते आणि त्यामध्ये ती आकृती तुम्हाला पूर्ण करायची असते. लक्षात ठेवा की ही आकृती तुम्हाला पेन्सिलला काढायची असते आणि त्यामध्ये जी उत्तर आहे ते सर्व आपल्याला पेनाने लिहायची आहेत. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहू शकतो. व्यवस्थित पेन्सिलला अधोरेखित वगैरे करून हे उत्तर आपण पूर्ण करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला इथे या प्रश्नाला दोन मार्क मिळू शकतात. याच प्रकरणामधला पुढचा प्रश्न आहे पहा. अशा प्रकारची आकृती तुम्हाला दिली जाईल आणि त्याचं निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे लिहायची असतात. त्या प्रश्न पहिला यामध्ये विचारला त्याने की आकृतीत दाखविले दाखविलेल्या यंत्राचे नाव लिहा आणि या यंत्राचे कार्य थोडक्यात लिहा. मग आता हे यंत्र कसलं आहे आपल्याला माहिती आहे की हे यंत्र जे आहे, यंत्राचे नाव टर्बाईन आहे आणि याचा जो उपयोग हो होतो ते जनित्र फिरवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. अशा प्रकारचे दोन प्रश्न दोन मार्कासाठी तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर याच प्रकरणातला पुढचा प्रश्न आहे पहा, औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये कोणते इंधन वापरतात? या विद्युत निर्मितीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या कोणत्या? आता जी औष्णिक विद्युत निर्मिती आहे आपल्याला माहिती आहे की त्यामध्ये कोळसा हे जीवाश्म इंधन त्यामध्ये वापरला जातो आणि कोळशाचे ज्वलन करून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग करून विद्युत निर्मिती ही केली जाते. मग आता औष्णिक विद्युत निर्मितीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या कोणत्या आहेत? तर त्यामध्ये हवा प्रदूषण होऊ शकतो. कोळशाच्या ज्वलनाने carbon dioxide, sulphur dioxide, nitrogen oxide यासारखे हानिकारक आणि आरोग्यास घातक वायू वातावरणात उत्सर्जित होत असतात आणि यामुळे हवा प्रदूषण होऊ शकतो. दुसरा जो मुद्दा आहे पहा, याच्यामध्ये इंधनाचे सूक्ष्म कण वातावरणात सोडले जातात. या घनरूप कणांमुळे श्वसन संस्थेचे गंभीर विकार उद्भवू शकतात. जे कुठले इंधन यामध्ये वापरलं जातं त्या इंधनाचे सूक्ष्म कण हे वातावरणामध्ये सोडले जातात आणि यामुळे आपल्याला श्वसन संस्थेचे गंभीर विकार उद्भवू शकतात. तिसरा मुद्दा आहे पहा, यामध्ये कोळशाचे भूगर्भातील साठे हे मर्यादित आहे हे आपल्याला माहिती आहे, तर ते फार काळ पुरणार नाही. मग यामुळे पुढच्या काळात विद्युत निर्मितीसाठी कोळशाच्या उपलब्धते उपलब्धतेवर मर्यादा येतील, हा देखील ही देखील त्यावरती एक समस्या आहे. तर अशा प्रकारे पाचव्या प्रकरणातील हे सर्व महत्त्वाचे प्रश्न होते. सर्वांचं धन्यवाद. सर्वांनी माझा तास व्यवस्थित ऐकून घेतला याबद्दल सर्वांचे धन्यवाद. बृहन्मुंबई महानगरपालिका चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.